आणि मग एखादी गोष्ट माहिती असो नाही तर नाही असो, ती जर अशी कंटिन्यू हॅमरिंग झाली ना, तर ती विनाकारणच आपल्या तोंडात बसून जाते. काय असेल तर असो. आता हे गाणे वगैरे जे लोकांचे पाठ होतात त्याचं कारणच ते, त्याचं हॅमरिंगच तेवढं होतं. म्हणून ते तुम्ही हे असे अभंग करून लावा घरात, ते पण तसेच होणार पाठ, पण ते हॅमरिंग झालं पाहिजे ना. बाबा तर एक बऱ्याच वेळा आम्हाला घरी सांगतात एक गोष्ट, आमच्याकडून होईना, थोडासा आळशीपणा म्हणा काय म्हणा, पण नियमितपणानं बाबा एक गोष्ट आम्हाला सांगतात, तुम्ही काय करायचं, ज्ञानेश्वरी जी आहे ना ती पूर्ण अशी पहिल्या अध्यायापासून 18 अध्यायपर्यंत लावायची, काहीच करायचं नाही, म्हणजे पाठांतरालाही द्यायचं नाही, काही नाही. घरात फक्त ती ज्ञानेश्वरी लावून ठेवायची, थोडी असे मुलांना ऐकू येईल अशा आवाजात. ती तशी जरी केली तरी ती मुखोद्गत होऊन जाते म्हणतात. आणि त्यांच्या गोष्टी ती जी आहे ते असेल ते 100%च गोष्ट आहे, कारण ज्या अर्थी ह्या गोष्टी आपल्या तोंडात बसतात तसं असेलच. पण आता सध्या सगळं चांगलं भाग्य चालू आहे बरं आपलं, कारण आता लहान लहान मुलं जे आहेत ना आता 7व्या अध्यायापर्यंत आलेत. आजच नेमकं गीता संथा झाली, बघता बघता एवढे पुढं निघून गेले की आता पुढच्या वर्षी जे ना कदाचित आपल्या सप्त्यापर्यंत इथं 10-12 मुलांच्या गीता पाठ होऊन जाईल. थोडा विषयातच विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो की पुढच्या वर्षी सप्ताहात आपलं एक मानस पण असा आहे की ज्या ज्या मुलांची ती भगवद्गीता कंठस्थ होईल त्या सगळ्यांची आपल्याला इथून एक मिरवणूक काढायची. आणि हे जे तुम्हाला सांगितलं ना बाबांनी, हे हारचे पैसे, इतर गोष्टीचे पैसे, हे असे विनाकारण खर्चच करू नका. आपल्याला त्या सगळ्यांचा सन्मान करायचा. याच्या पाठीमागे एक कारण असं आहे की असं समजू नका की काही मंडळाकडे पैसे नाहीत का, मग तुमच्याकडूनच कशाला हे करायचं, असं तसं नाही आहे. किमान आपल्याकडून पाठ नाही झाली गीता तर त्यांचा सन्मान तरी आपल्या हातानं व्हायला पाहिजे आणि त्याच्यात सगळ्यांनी सम्मिलित व्हायला पाहिजे. त्या मुलांना त्याच्यातून गोडी निर्माण व्हायला पाहिजे आणि काय त्यांचं भाग्य असेल जे त्या ते योग्य वयात ते होतं आहे. नाहीतर तुम्हाला सांगतो, एक श्लोक पाठ केला की पुढच्या श्लोकपर्यंत मागचा श्लोक डिलीट होतो, अशी अवस्था होऊन जाते काही दिवसांनी. पण ते योग्य वयात त्यांच्याकडून पाठांतर व्हायला असो. आपला विषय कशावरून निघाला? हा विषय याच्यावरून निघाला की ते ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय त्याचं सकाळपासून संध्याकाळ पण चालू.